आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या अर्थात SBI बँकेच्या देशभरातील सर्व खातेधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बँकिंग क्षेत्रात अतिशय महत्त्वपूर्ण व विश्वासू बँकांमध्ये येणारे एक नाव म्हणजे State Bank of India. देशभरातील कोट्यावधी खातेदारांना बँकिंग सुविधा पुरवण्यासोबतच गुंतवणुकीचे अनेक पर्याय ही बँक उपलब्ध करून देते. सध्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या म्हणजेच SBI बँकेच्या अनेक खातेधारकांना त्यांच्या रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकावर सध्या एक मेसेज येत आहे. यामध्ये काही संशयास्पद व्यवहारांमुळे तुमचे बँक खाते बंद करण्यात आले आहे, म्हणजे तुमचे बँक खाते ब्लॉक करण्यात आल्याचा दावा करण्यात येत आहे. जर का तुम्हाला पण असा मेसेज आला असेल तर सावध व सतर्क राहा, कारण SBI बँकेच्या सर्व खातेदारांसाठी केंद्र सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने एक अलर्ट जारी केला आहे. भारतीय स्टेट बँकेच्या खातेदारांना त्यांच्या बँकेसोबतच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक संदेश म्हणजे एक मेसेज प्राप्त होत आहे. त्या SMS मध्ये असे सांगण्यात आले आहे की सस्पिशियस ऍक्टिव्हिटी अर्थात संशयास्पद हालचालीमुळे तुमचे बँक खाते तात्पुरते बंद केले आहे, म्हणजे फ्रीज करण्यात आले आहे. अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला पण आला असेल तर सावध व सतर्क राहा. देशात डिजिटलायझेशन झपाट्याने वाढत असतानाच सायबर गुन्ह्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. याशिवाय फेक व खोट्या बातम्या झपाट्याने पसरताना दिसत आहेत. अशातच केंद्र सरकारची सत्यता पडताळणी करणारी एजन्सी प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने म्हणजे PIB fact चेकने SBI बँकेच्या सर्व खातेधारकांना या फेक बनावट मेसेजबद्दल इशारा व चेतावणी दिली आहे. SBI बँकेच्या नावाने हॅकर म्हणजे सायबर चोरटे ग्राहकांना फेक व फसवे मेसेज पाठवून त्यांची मोठी लुबाडणूक करत आहेत, त्यांच्या बँक खात्यातील पैसे काढून घेत आहेत. असाच एक मेसेज SBI बँकेच्या बऱ्याच खातेधारकांना पाठविण्यात आला आहे. त्यामध्ये असे लिहिले आहे की संशयास्पद हालचालीमुळे तुमचे बँक खाते तात्पुरते बंद करण्यात आले आहे. बँक खाते पुन्हा सुरू करण्यासाठी म्हणजे पुन्हा चालू करण्यासाठी या मेसेजमधील लिंकवर क्लिक करण्यास सांगितले जात आहे. मात्र सावधान, अजिबात अशी चूक करू नका, अन्यथा तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते. तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील होऊ शकते, कारण SBI bank अशा प्रकारचे कोणतेही SMS message ग्राहकांना पाठवत नाहीत. त्यामुळे अशा फेक, फसव्या, खोट्या मेसेजकडे दुर्लक्ष करा, लिंकवर क्लिक करू नका. अशा कोणत्याही ईमेल, SMS, phone कॉल्सना कधीही प्रतिसाद देऊ नका. तुमच्या बँक खात्यासंबंधी माहिती कुणालाही देऊ नका. याशिवाय केंद्र सरकारच्या PIB fact चेकने अलीकडेच आपल्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करून देशभरातील सर्व एसबीआय बँकेच्या खातेदारांना इशारा देऊन सांगितले आहे की भारतीय स्टेट बँकेच्या नावाने पाठवलेला हा मेसेज SMS पूर्णपणे खोटा व फेक आहे. लोकांची फसवणूक करण्यासाठी सायबर चोरटे हे हॅकर हे SMS पाठवत आहेत. त्यामुळे सावध व सतर्क राहा. जर का तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज, ईमेल आला असेल तर किंवा तुमची सायबर फसवणूक झाली असेल तर तुम्ही report.phishing@sbi.co.in या ईमेल IDवर आपली तक्रार नोंदवू शकता. याशिवाय तुम्ही केंद्र सरकारच्या सायबर हेल्पलाईन क्रमांक 1930 म्हणजे 1930 या नंबरवर कॉल करून देखील तुमची तक्रार नोंदवू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.